नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण भरपूर भाज्या आणि गव्हाचं पीठ वापरून मस्त असे गव्हाच्या पिठाचे पौष्टिक धिरडे कसे करतात ते पाहणार आहोत. गव्हाच्या पिठापासून पौष्टिक धिरडे बनवण्यासाठी मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. हे सर्व मिक्स करून पीठ भिजवून घेते. गव्हाचं पीठ, बेसन आणि अर्धी वाटी बारीक रवा. आता ह्यामध्ये पाणी घालून पीठ भिजवून घेते. गव्हाच्या पिठाचे पौष्टिक धिरडे बनवण्यासाठी आपण गव्हाचं पीठ, 1 कप गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन आणि अर्धी वाटी बारीक रवा सर्व मिक्स करून पातळ असं बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे. आता हे मी अर्धा तास झाकून ठेवते. त्यानंतर आपण भाज्या घालून धिरडे करून घेणार आहोत. गव्हाच्या पिठाचे पौष्टिक धिरडे बनवण्यासाठी आपण गव्हाचं पीठ, बेसन आणि रवा सर्व मिक्स करून अर्धा तास भिजत ठेवलेलं. आता ह्यामध्ये मी भाज्या घालणार आहे. त्यासाठी मी किसलेलं गाजर घेतलेलं आहे. किसलेलं गाजर, काकडी, कोबी, टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची, तर हे सर्व यामध्ये मिक्स करून घेते. त्यानंतर 1 चमचा धने पावडर, 1 चमचा मीठ, 1 चमचा मिरची पावडर, थोडेसे जिरे घालणार आहे. आता हे सर्व मिक्स करून घेते मी. गव्हाच्या पिठामध्ये सर्व भाज्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता ह्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून पातळ असं बॅटर बनवून घेते. त्यानंतर आपण धिरडे करून घेऊयात. धिरडे बनवण्यासाठी आपण पीठ चांगलं भिजवून घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये आपण सोडा, इनो, दही कशाचाच वापर केलेला नाही. एकदम असं बॅटर पाहिजे आपल्याला. आता धिरडे बनवण्यासाठी मी गॅसवर नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता त्याला तेल लावून घेते मी, म्हणजे धिरडे पटकन निघतील. आता यामध्ये मी एक धिरडं घालून घेते.
आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये घालू शकता, लहान मोठे. तर हे एका बाजूनी भाजल्यावर उलटून घ्यायचं आहे. धिरडं एका बाजूनी भाजलेला आहे, कडा मोकळ्या करून घ्यायचे आहेत. हे का सहज कडा अशा मोकळ्या झालेल्या आहेत. आता उलटून घेते मी हे. धिरडं दोन्ही बाजूनी चांगलं भाजलेलं आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. हे का मस्त असं भाजलेलं आहे. मी एका डिशमध्ये काढून घेते आणि बाकीच्या पिठाचे धिरडे मी असेच बनवून घेते. गव्हाच्या पिठाचे पौष्टिक धिरडे तयार झालेले आहेत. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. हे धिरडे आपण खोबऱ्याची चटणी, टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता. असेच नवनवीन छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.